MPSC विद्यार्थी मित्रांच्या समस्या आणि उपाययोजना याच्यावर आपण अगोदर एक भागात बोललो होतो. आज पुढचे काही मुद्दे. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मी काय म्हणत असतो की दोनच गोष्टी आपल्या साथी सोबत असतात आपल्या प्रवासामध्ये, एक आपलं कुटुंब आणि दुसरं आपली सावली, बरोबर? जोपर्यंत या क्षेत्रामध्ये आपण स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत कोणीच ओळखत नाही. मग नंतर मात्र प्रत्येक जण सांगतो हा माझा मित्र आहे, हा माझा नातलग आहे वगैरे वगैरे. पण दरम्यानच्या त्या संघर्षाच्या काळात तुम्ही काय समस्या फेस करता त्याच्याविषयी आपण बोललो होतो. मागच्या ह्याच्यात आपण सामाजिक दबावाविषयी बोललो होतो. मी तुम्हाला तेंडुलकरांचं उदाहरण दिलं होतं, स्ट्रेस कसा निर्माण होतो ते सांगितलं. आता थेट मुद्द्याला हात घालू. जे समस्या आहे किंवा टेन्शन निर्माण करणारी गोष्ट आहे त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे की कुटुंबाची आर्थिक स्थिती आणि तुमच्यावर असलेल्या जबाबदाऱ्या. साहजिक आहे, प्रत्येकाची स्थिती काय अशी बरेच वर्ष शिकवण्यासारखी नसते. हे पण सर्वसामान्य कुटुंबातले लोकच त्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो. मग कुटुंबाची ही जी आर्थिक स्थिती आहे ना, ती आर्थिक स्थिती आपल्या या शैक्षणिक गुंतवणूक करू शकत नाही आणि मग तिथं खरे प्रॉब्लेम्स तयार होतात. घरचा पैसा आटत जातो, कमी होत जातो, इकडे आपल्याला अर्थपुरवठा होत नाही आणि मग तिथं आपल्याला टेन्शन यायला लागतं. घरच्या जबाबदारीची जाणीव व्हायला लागते. आपण पैसे कमवण्याची निकड भासते. ही एक महत्वाची समस्या आहे काही कालावधीनंतर, 2-1 वर्षानंतर. तर मित्रांनो, याच्यातून मार्ग कसा काढायचा? म्हणून मी कायम विद्यार्थ्यांना म्हणत असतो की तुम्ही पहिले 2-3 वर्ष आहे ना या परीक्षेला पहिल्या दिवसापासून सिरियस घ्या. जर तुम्ही सिरियसली नाही केलं ना तर हे पहिले 1-2 वर्ष नंतर खूपच महागात पडतात, बरोबर? मी खूपच पोट तिडकीनं सांगतो पोरांना की you use each and every minute for study. Coming to our point, मग या समस्येतून बाहेर कसं पडायचं? <clears throat> पहिले 2 वर्ष स्पर्धा परीक्षांचा पूर्ण वेळ अभ्यास करा, जीव तोड अभ्यास करा, मिळणारा प्रत्येक मिनिट अभ्यासासाठी वापरा. त्यानंतर कुठेतरी पार्ट टाइम जॉब करा, फुल टाइम नाही म्हणत, पार्ट टाइम जॉब करा आणि मग परत अभ्यास करा. एवढेच पैसे कमवा की जे तुमच्या उदरनिर्वाहासाठी गरजेचे आहेत. घरचे बघतील काही दिवस काय करायचं, तुमच्या उदरनिर्वाहासाठी गरजेचे आहेत एवढे पैसे मात्र नक्की कमवा. मग त्याच्यामुळे 2 गोष्टी होतील, एक तर तुम्ही फिनान्शियली इंडिपेंडंट व्हाल, दुसरा मुद्दा घरच्यांवरचा तुमचा आर्थिक ताण कमी होईल, आणि तिसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा की तुम्हाला जे स्ट्रेस निर्माण झाला ना तो स्ट्रेस एलिमिनेट होईल. चौथा महत्वाचा मुद्दा, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. कॉन्फिडन्स वाढण्याचे 2 गोष्टी, एक तर तुम्ही 4 पैसे कमवतायत आणि दुसरी गोष्ट तुमचा अभ्यास झाला. राईट फ्रेंड्स, हा पुढचा मुद्दा कोणता? कुटुंबाची आर्थिक स्थिती आणि जबाबदारी, ती स्थिती आणि त्याच्यातून बाहेर कसं पडायचं. ह्याच्या पुढचा मुद्दा, टेन्शन निर्माण करताना तुमच्या समस्याचा, आई वडिलांचं वाढतं वय, आपले वाढतच असतं ना, म्हणजे तो काही विषय नाही. पण म्हणजे अमिताभ बच्चन यांचं एक छान वाक्य खूप वेळेस सांगत असतात, ते म्हणतात की म्हणजे विद्यार्थ्यांनी कायम लक्षात द्यावं की ज्या वयामध्ये आई वडील रिटायर व्हायचे असतात त्या वयामध्ये आई वडील आपलं वर्तमान झिजवत असतात. कशासाठी? तर विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी. आई वडील आपलं वर्तमान झिजवत असतात कशासाठी? तर विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी. बघा ना तुम्ही, आपले आई वडील सरकारी कर्मचारी 58-60ला रिटायर होतो बरोबर, आपल्या आई वडिलांचं काम तिथून पुढे सुरू होते खरं म्हणलं तर शेवटपर्यंतच ना. मग त्यांचं वाढतं वय वाढायला लागलं, आपलंही वाढतेच जसं बोललो की, पण ते की आपल्याला मग स्ट्रेस यायला लागला. कोणाचा आजारपण आहे, काही आहे, स्ट्रेस यायला लागला. मग त्या परिस्थितीला सामोरं कसं जायचं? घरची जबाबदारी परत आणखीन जाणवायला लागते, याच्यातून बाहेर कसं पडायचं? मी जे तुम्हाला सांगेल ना ते एकदम प्रॅक्टिकल सांगेल, पोट तिडकीनं सांग. माझ्या कुटुंबाचा तुम्ही एक अविभाज्य घटक आहे. स्पर्धा परीक्षा हे माझं कुटुंब आहे, मी तुमचा कुटुंब प्रमुख आहे, त्या हक्काने सांग. तर जेव्हा हे एजचा विषय येतो तेव्हा तुम्ही एक गोष्ट करा, परत तोच विषय आला, जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू करताना 2-3 वर्षे मिनिट न मिनिट वापरा अभ्यासासाठी, तिथं मात्र कुछ भी टाइमपास नाही मागताय, कोणते इकडचे तिकडचे मुद्दे नाही पाहिजे. मग 2-3 वर्ष अभ्यास केल्यानंतर तुम्ही सर्व परीक्षा द्या. आजकाल मुलं काय करायला लागले, स्पर्धा परीक्षाचा अभ्यास केला कीच पहिल्या दिवसापासूनच अपेक्षा की मी कुठेतरी, त्यांचे वाक्य बघा, मी कुठेतरी चिकटून जातो, मी कुठेतरी पटकन जॉईन होतो, हे करतो. तसं नाही, 2-3 वर्ष प्रॉपर अभ्यास करा, नंतर तुम्ही सगळ्या परीक्षा द्या. कुठेतरी जॉईन झालं की तुमचे काही प्रश्न झटक्यात मिळतील, एक स्थिर उत्पन्न तुम्हाला यायला लागेल, स्थिर महिन्याला. ते पैसे तुम्ही घरच्यांसाठी वगैरे वापरू शकता, बरोबर आहे ना. स्थिर येणारं उत्पन्न तुम्ही घरच्यांसाठी वापरू शकता, आई वडिलांच्या आजारपणासाठी वापरू शकता, घरच्या लहान मुलांच्या कोणाचे दुसरे कोणी असले तर त्यांच्या बहीण भावाच्या शिक्षणासाठी वापरू शकता, तुमच्या स्वतःसाठी वापरू शकता. त्यामुळे 2-3 वर्ष पहिले अभ्यास करून द्यायचा, नंतर सगळ्या परीक्षा द्यायच्या, तिथं काही महत्वाचे प्रश्न मिळतील. आणि त्याच्यानंतर काय करायचं, जे ध्येय तुम्ही पाहिलं होतं, मग ते UPSCचा असो का MPSCचा असो, त्या ध्येयाकडे वाटचाल सुरू ठेवायची. जे ध्येय तुम्ही पाहिलं होतं, मग ते UPSCचा असो का MPSCचा असो, त्या ध्येयाकडे वाटचाल सुरू ठेवायची, असं मी बोलतो. रुके ना तू, थके ना तू, तब तक मत छोडो जब तक तुम तुम्हारे डेस्टिनेशन तक ना पहुंचो. मुद्दा काय होता हा, आई वडिलांचं वाढतं वय, स्वतःचं वाढतं वय, त्याच्यावरचं तो समस्या किंवा विषय पाहिला आपण, त्याच्यावरचं उत्तर काय होतं, पहिले 2-3 वर्ष व्यवस्थित अभ्यास करून ठेवायचा. अभ्यास झाला की तुम्हाला माहिती आहे 10 विषय तरी सगळ्या परीक्षांना सारखे आहेत, बरोबर ना. मोजू, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्लिश, चालू घडामोडी, झाले 10. सगळ्या परीक्षा द्यायच्या. त्यानंतर कुठेतरी सेटल झालं तर समाधानी व्हायचं नाही, तर आपण ज्या ध्येयासाठी स्पर्धा परीक्षेत आलो होतो त्याचा प्रवास पुढे चालू ठेवायचा. क्लिअर? हा पुढचा मुद्दा होता. तसं मी तुम्हाला 4 मुद्दे सांगितले. एक तर पहिल्या भागात सामाजिक दबावाचा आणि लोकांच्या अपेक्षांचा सांगितलं होता, दुसरा कुटुंबाची आर्थिक स्थिती आणि जबाबदारीचा सांगितलं होता, तिसरा आई वडिलांच्या आणि स्वतःच्या वाढत्या वयाचा सांगितलं होता, चौथा वयानुसार काही स्वनिर्मित समस्या असतात ना, है ना, वयानुसार काही स्वनिर्मित समस्या असतात.
त्याला कसं सामोरं जायचं? बघा, कदाचित मजेशीर वाटेल पण एक वास्तववादी वाक्य आहे. एखाद्या गोष्टीला पर्याय निर्माण झाला की आपला आत्मविश्वास वाढतो. पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, जग खूप मोठं आहे, लगेचच काही निष्कर्ष काढायचे नाही, काही होऊ शकतं भविष्यामध्ये. तिसरं एक महत्वाचं वाक्य, जस्ट वेट, वेळ जाऊ द्या, वेळ जाऊ द्या, काही होऊ शकतं. मग वयानुसार निर्मित काही समस्या असेल, तुम्ही कुठं काही एंगेज असाल, काही असाल, हे असाल की त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला, डोंट वरी. त्याच्यामुळे तुमच्या अभ्यासावर परिणाम, एक तर ते झालंच नाही पाहिजे, झालं तर तुमच्या अभ्यासावर परिणाम नाही पडला पाहिजे. जर असं काही असेल तर अनेक विद्यार्थी मित्रांना मी यासाठी मदत केली, त्यांना त्याच्यातून बाहेर काढलं. मी सांगत असतो तुम्ही योगा करा, ध्यान करा. योगा आणि ध्यान हे तणावनाशक औषध आहे, तणावनाशक म्हणाल तुम्ही करा ना ते. तुम्ही बघा, तुम्ही जर time is the best answer ना, तर तो जो वेळ जाऊ द्यायचा आपल्याला आहे, त्या वेळेमध्ये तुम्हाला शांत राहण्यासाठी, तुमची मनस्थिती स्थिर ठेवण्यासाठी योगा आणि ध्यान या गोष्टी कारणीभूत ठरतील. समस्या काय होती चौथी? वयानुसार काही स्वनिर्मित समस्या. तसं जर काही झालं तर काही महत्वाची वाक्य सांगितली होती, ती वाक्य तुम्ही लक्षात घ्या. योगा आणि ध्यान करा. जर कोणाला ध्यानाच्या लिंक पाहिजे असतील तर तुम्ही मला मेसेज टाका. येऊन आपल्या manohar bhole ऑफिशियल या टेलिग्रामवर चॅनलवर सुद्धा आपण ध्यानाचे लिंक टाकलेले आहेत. मी तर कायम सांगत असतो की it's must, सकाळी जेवणाच्या अगोदर, संध्याकाळी जेवणाच्या अगोदर ध्यान गरजेचं. स्वनिर्मित समस्या एक तर निर्माण करू नका, झाल्या तर त्याच्यात कोलमडून जाऊ नका, राईट. आपल्या बॅक ऑफिसचा व्हिडिओ पाहिला का नाही? एक बॅक ऑफिस म्हणालो, आपलं कुटुंब तुमच्यासाठी राबत असतं, त्यांना थोडं डोळ्यासमोर आणा, आई वडिलांचे डोळे डोळ्यासमोर आणा, तुमच्या बऱ्याच गोष्टी निघून जातील. वेळ जाऊ द्या, सगळं चांगलं होईल. आता पाचवा मुद्दा, एखादा खेळाडू जर मैदानात उतरला, उतरताना डोक्यात घेऊन उतरले की नाही नाही मी आज 100-200 रन जमवणारच, मी पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या बॉलवर छक्का सिक्स मारणारच, मी असं करणार, मी तसं करणार, माझ्या घरच्यांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत, माझ्या देशवासियांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत, असं जर बोलत जर एखादा खेळाडू मैदानात उतरला तर तो सर्वात लवकर आउट होण्याची शक्यता असते. Don't be under pressure friends. Heavy expectation घेऊन स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात उतरू नका. किती वेळेस मी ते MS धोनीचं वाक्य तुम्हाला सांगितलं, focus on process not on result. काहीतरी करा ना, मग काहीतरी आपोआप बनाल. मी काय बोललो, हे माननीय पंतप्रधानांचं वाक्य, काहीतरी तुम्ही करा, do it then you will be. काहीतरी करा मग आपोआप बनाल. पण तुम्ही बनायचंच जर टार्गेट डोळ्यासमोर ठेवलं तर मग ते प्रोसेसवर तुम्ही कसं हे करणार? या परीक्षा एवढे सोपे आहेत का? आले, फॉर्म भरला, झाले अधिकारी? नेवर. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षांचं वास्तव रूप समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एवढे सोप्या परीक्षा नाहीत या. अभ्यासाला वेळ द्या, अभ्यासाला वेळ द्या. स्पर्धा परीक्षांचं वास्तव आणि तुमच्या अपेक्षा याचा कुठेतरी मेळ जुळला पाहिजे. जर तो नाही जुळला then you will be in trouble, your family will be in trouble, It leads to frustration. Don't be under heavy pressure. तुम्ही जे स्वप्न पाहताय ना, ती स्वप्न प्रत्यक्षात उतरण्यासाठी किती कष्ट करताय, किती अभ्यास करताय, अभ्यासाला योग्य दिशा आहे का, या गोष्टी खूप मॅटर करतात. बरोबर? मला जे काही वाटलं ना, तर या सगळ्या समस्या मी या दोन व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला फ्रेंड्स. तुम्हाला आणखीन काय वाटतं की या गोष्टीवर मी बोलावं किंवा आपण चर्चा करावी, आपण बोलू त्याच्यावर. एक एक्झॉस्ट फॅन असला पाहिजे आपल्या डोक्यामध्ये. एक्झॉस्ट फॅनचं काम काय? फ्रेश हवा आणते, जे कोंडलेली हवा काढून टाकते. तसे आपले विचारही एकदा निघून गेले पाहिजे. तुम्हाला आणखीन असं काय वाटतं की कोणत्या समस्यांवर, मुद्द्यांवर आपण एखादे सेशन घ्यावं? तुमच्या सगळे मुद्दे, समस्या कॉमेंट बॉक्समध्ये खाली टाका, आपण त्याच्यावर सेपरेट सेशन घेऊया. आणि जाता जाता एक रिमाइंडर, राजमुद्रा अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, प्ले स्टोअरला आहे, येलो लोगो आहे, खूप फ्री कंटेंट आहे त्याच्यामध्ये. स्टेट बोर्डच्या नोट्स कोणाला पाहिजे असल्या तर 9405008485ला मेसेज करा व्हॉट्सअपला, मी नोट्स पाठवतो. Insta page, Facebook page, YouTube channel Rajmudra अकॅडमीचे नक्की सबस्क्राईब करा, का आपण क्वालिटी कंटेंट टाकत आहोत. ओके, ज्या तुम्हाला वाटतं समस्यांची आपण चर्चा करावी ते खाली कॉमेंट बॉक्समध्ये टाका, त्याच्यावर आपण चर्चा करू. तुर्तास तुम्हाला उज्ज्वल भविष्यासाठी rajmudra academy कडून, आपल्या सगळ्या स्टाफ कडून खूप खूप कोट्यवधी शुभेच्छा. All the best friends, do your best.